स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामींना स्वागत आहे. बरेचसेच प्रश्न, बरेचसेच अडथळे, बरेचसेच मार्ग, बरेचसेच मुलांच्या बाबतीत येणारे संकटे, आपल्या बाबतीत, संसाराबाबतीत, लग्नाबाबतीत, सासू सासऱ्यांच्या बाबतीत, देवपूजा बाबतीत, केंद्रात जाण्याबाबतीत, सेवा करण्याबाबतीत असे जर तुम्हाला बरेचसेच टेन्शन प्रश्न येत असतील तर घाबरू नका. आजचा आपला व्हिडिओ पहा आणि टेन्शन मुक्त व्हा. तर आपल्या व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. तुमचे काय प्रश्न आहेत, काय टेन्शन आहे, यातून मुक्त होशील शंभर टक्के एक नव्हे एक हजार टक्के देऊन खात्री करून सांगते, तुम्ही ह्या सेवेतून मुक्त होणार आहात, म्हणजे तुमचे टेन्शन मुक्त होणार आहात. आणि तुमची सेवा का खचते, कुठे खचते, काय प्रश्न येतो, कशा प्रकारे येतो, याचे संपूर्ण निवारण होणार आहे. तर पहा, मुलांच्या बाबतीत सांगते, मुले आपले त्रासदायक देत असतील, व्यसनाधीनता असेल किंवा घरात कटकटी होत असतात, तर याचे कारण प्रत्येक वेळी सांगत असते कुलदेवीचा कुलाचार आहे. अदरवाईज तुम्ही तेही करता असाल तरी तुमचं काय चुकतंय, तर समजा तुम्ही पितरांची सेवा करत नाही हे बघायचं. म्हणजे कसं आहे, तुम्ही जर कुलदेवीची नुसती सेवा केली तरी पण तुम्हाला हा त्रास होतोय, तर तुम्ही कुणाला पत्रिका न दाखवता, चार पैसे न घालवता आपल्या केंद्रातून जाऊन सेवा घ्यायच्या. अदरवाईज आपले गुरुमाऊलींचे हे आम्ही जे काही todage सांगतो ते करा, पैसे व्यर्थ घालवू नका. विदाऊट पैशाची आपली सेवा आहे. तर बघा, तुम्ही आता कुलदेवीचा कुलाचार केला, कुंकुमार्चन केलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करताय, नैवेद्य दाखवताय, पत्र्यावर टाकताय, पण काही गोष्टी थोड्याशा राहत असल्या तर तुम्हाला त्रास होत असला मुलांच्या व्यसनाधीनच्या, लग्नाच्या बाबतीत, हट्टीपणाच्या बाबतीत, घरात द्वेष, कलह, वाद होतोय, तर याचं सांगते पितरांचा भयान त्रास असतो. तर या पितरांना मोक्षप्राप्ती देण्यासाठी तुम्ही भगवद्गीता वाचता का? एकादशीला वाचताना जर आधीमध्ये जरी वाचली तरी तुम्हाला स्वामी समर्थ नको म्हणणार आहेत का, किंवा पितृ नको म्हणणार आहेत का? तर तुम्ही जो टाइमपास वेळ करता, रील्स वगैरे बघता, कुणाचं पर्सनल काढण्याचा अधिकार नाही, पण तुम्ही अडकला आहे, तुमची कमेंट वाचूनच इथपर्यंत बोलायचा भाग पडतोय, तर ते टाळण्यापेक्षा हे पहा आणि ह्या गोष्टी करा, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही त्या जर कुलाचार केला तर आपल्या पित्र पितरांचा त्रास लय होत असला, तुम्हाला माहित असतं का मागचे पित्र कसे गेले, समजा आत्महत्या केलेली असेल, ऍक्सिडेंट झाला असेल आपल्या कुळात, आपण नांदायला आल्यामुळे आपल्याला मागचं काही माहित नसतं, आपण एवढं पिढ्यांचं काही विचारत नसतो, त्यांचा जीव गेला असेल कशाने, हे पित्र आपल्याला त्रास देतात. कारण एकदा मृत झालं की त्यांना कळत नाही माझं कुटुंब आहे, हे माझी बायको आहे, ही माझी नातवंड आहे, ही नातसून आहे, काही कळत नाही, ते पित्रात शिरतात आणि पित्र हे आपल्या घराला त्रास देतात. तर ह्याचा त्रास मुक्तीसाठी आपण जो वेळ एक तासभर तुम्ही झोपायचं कमी करा आणि तो तासभर तुम्ही श्रीमद संक्षिप्त भगवद्गीतेचं पठण करा, पूर्ण तुमचा त्रास नष्ट होणार आहे. आणि जर बुधवारी बुधवारी पितरांचा वार असतो, जर बुधवारी दक्षिणेला तोंड करून बाहेर एक दिवा लावा, संध्याकाळी सातच्या दरम्यान जोपर्यंत दिवा चालतोय तोपर्यंत लावा. वाऱ्याने गेला घाबरू नका, वारा असते नैसर्गिक आहे, पुन्हा लावा ते तेल संपेपर्यंत. तूप असेल तर बेस्टच, नसेल तर तुम्ही तेलाचा लावू शकताय. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून लावायचं, कारण तो पितरांसाठी फक्त दक्षिण दिशा योग्य असते. एवढं करा, तुमचे हे सगळे प्रश्न एवढाच मुक्त होणार आहेत. आता दुसरा प्रश्न, तुमच्या मुलांचे लग्न एवढ्या करून सुद्धा होत नाही तर तुम्ही शांती करता. काय शांती म्हणजे काय असते तुम्हाला माहित असतं का? ते बामण काय म्हणतात, पाट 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 ऐकले का शब्द? ते स्पष्ट उच्चारत सुद्धा नाही. मग तुम्ही घरी सत्यनारायण मंथली करत जावा. दुसरी गोष्ट, पंधरा दिवसातून एकदा तुम्ही सारामृतचे अक्का अक्क पारायण करायचं किंवा जर गुरुवारी अक्का अक्क पारायण करायचं, रोज क्रमशः अध्याय वाचायचं. तुम्हाला कुठलीही शांती करायची गरज लागणार नाही, कुणाला दान द्यायची म्हणजे पैसे वायफळ घालवायची गरज येणार नाही. तुमच्या मुलांचं योग्य वेळ पाळणा बघितला तिथं भाषण परमेश्वरानं बघितलेलं असतं. वेळ काळासाठी फक्त आपला संयम ढळतो, म्हणून आपण मन सैरा वैरा धावतो. हे न करता एवढ्या गोष्टी करा. शंभर राहिला शेतकऱ्यांचा प्रश्न, खूप शेतात राबताय तरी शेतातून लॉसला जाते, केलेले कडधान्य लॉसला जाते, केलेलं माळवं लॉसला जाते, पिका तुमचे पीक येते पण त्याला दर लागत नाही, दर आहे तोपर्यंत तुमचे पीक नसते, किंवा पाऊस असतोय पीक येत नाही, पीक आहे पाऊस नाही, अशा गोष्टी तुमच्या ध्यानामुळे तुम्ही शेतकरी लोक लॉसला, म्हणजे आम्ही पण शेतकरीच आहोत, लॉसला येत असते. तर असं का होतं? तुम्ही साडेतीन मुहूर्ताला शेतामध्ये चोटी भरता का? केंद्रात किती वेळा सांगितलं, अदरवाईज माझे सुद्धा व्हिडिओ पडतात की शेतात खड्डा काढून आपण एक माणूस जेवढं एवढं शेतात चोटी भरायची, शेतामध्ये आनंदमय करायचं. बरं, तुम्हाला जर या गोष्टी सुद्धा होत नसेल, कधी मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर या गोष्टी राहून गेल्या असेल तर तुम्ही काय करायचं, जर पौर्णिमेला जर पौर्णिमेला शेतामध्ये जायचं, पंचोपचार पूजा करायची, धूप लावायचा आणि स्त्री सुक्त सोळा वेळा, पुरुष सुक्त सोळा वेळा, वल्गा सुक्त एकदा आणि त्याची फलश्रुती स्त्री सुक्तची पुरुष सुक्तची एकदा एकदा म्हणून पाया पडून यायचं. शेताभोवतीची बरकत कशी होते हे शंभर टक्के तुम्हाला खात्री देऊन सांगते. आणि स्वामी समर्थ महाराजांची एक जप जप सर्वात आधी करायची, कारण कुठलीही सेवा स्वामी समर्थ महाराजांना अनुसरूनच करायची. एवढी सेवा जर पौर्णिमेला तुम्ही सकाळी जाऊन शेतात करा, तुमचं शेताचं उत्पन्न बघा. त्याच्यानंतर तुमचा उद्योगधंदा असेल, बिझनेस असेल, आधी चालत होता आता चालत नाही, असं कॉम्पिटिशनचं युग आहे, तुमच्यासारखा दुसऱ्याने टाकला असेल, तिकडे बरकत व्हायला लागली, तुमची व्हाय तुमची होईना झाल्या, काहीतरी विविध प्रकार जाणवतो तुमच्या मनात, सातत्याने मग निगेटिव्हिटी यायला लागले, मनात नैराश्यता यायला लागले, घरात त्याच्यामुळं अजूनही कटकट व्हायला लागले, हे तुम्हाला जाणवत असलं तर तुम्ही काय करायचं पहा, जर अमावस्येला खालून वर नारळ उतरायचा, श्री स्वामी समर्थ म्हणायचा आणि तो नारळ वाढवायचा नाहीये, तो वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा, दही भाताचा गारवा करायचा, दुकानभोवती तुमचा काय बिझनेस असेल त्याभोवती विस्कटून टाकायचा आणि व्यंकटेश स्तोत्र, कुबेर मंत्र अकरा अकरा वेळा अमावस्या.
बसूनच म्हणायचं. प्रचिती घ्या. वाईट दिवस येतात, त्यामुळे एवढा वेळ काढा आणि ते करा. असं डगमगू नका, आळसवाणी करू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा. सेवा फार महत्त्वाच्या आहेत, जीवाच्या आकंतापासून सांगते. रिझल्टही तितकाच महत्त्वाचा आहे, तो तितकाच मस्त आहे. आणि सद्गुरू स्वामी समर्थ म्हणजेच आपले गुरु माऊली मानवरूपी त्यांनी दिलेले हे todage अतिशय लाभदायक आहेत. तुम्हाला एकशे एक टक्का नाही तर हजार टक्क्याची खात्री देऊन सांगते. सेवा करा, सेवेकरी व्हा, मन लावून सेवा करा. फालतू वेळ वाया घालवण्यापेक्षा मोबाईलमध्ये नको त्या रील्स, नको ते कमे, नको ते वायफळ व्हिडिओ बघण्यापेक्षा आपण स्वामी समर्थ महाराजांचे ह्यात नॉलेज काढा आणि त्या म्हणजे dindoripranitsewamargaतील नित्यसेवेचे ॲप डाउनलोड करून घ्या. त्यातील सेवा पूर्ण करा जशा मी सांगितलं त्या. बघा तुमच्या दुकानात कशी बरकत येते. त्याच्यानंतर बघा घरी तुमच्या मुलांचे लग्न झाल्यात, मुलं होत नाही तर आई पुत्रदा एकादशी असते, ती एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे. व्हिडिओ आपल्या प्रोफाईलवर जाऊन बघा पुत्रदा एकादशी कशी साजरी करायची. शंभर टक्के सहा महिन्याच्या आत रिझल्ट आलेला आहे. माझ्या गावातील तीन लोकांना ह्या तीन महिलांना ह्या वर्षी रिझल्ट आलेला आहे. त्यांच्या घरी मुलगा जन्माला आलाय आणि पाळणा हललेला आहे. इतकं खात्री देऊन सांगते, फक्त मनापासून करा. तो व्हिडिओ संपूर्ण जाऊन पहा कशा सेवा सांगितल्या. तुमच्या घरी पाळणा हलणार, बेबीज होणार. फक्त देवाला तेव्हा म्हणायचं मला मुलगाच होऊ दे. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी तर देणार. त्याच्यानंतर बघा तुम्ही घरात म्हणजे घरी बसून काहीतरी छोटा मोठा उद्योग करत असता, महिला म्हणजे गृहिणी असून टेलरिंग काम म्हणा, पिठाची आटा चक्की म्हणा, पण तुमचं बघून शेजारी पण करायला लागली तर तिकडे जास्त लोक पळायला लागले तर तुम्हाला असं वाईट विचार येतात, तर ते विचार तुमचे काढून जर तुमची जर सुधारणा करायची असेल तर तुम तुम्ही तिच्याविषयी सुद्धा आदरातिथ्यानंच वागा आणि प्रेमाने. स्वामी समर्थ महाराज त्या इच्छा कशा पूर्ण करतात हेही तुम्ही बघा. इतकं मी खात्री देऊन सांगते तुम्हाला की ज्या ज्या सेवा असतात त्या एखाद्यावर आपण ईर्ष्याने न करता मनापासून करत राहिलो तर शंभर टक्के खात्री मिळते. आणि सेवेकरी आम्ही सेवा ज्या काही लिहून देतो तुम्हाला फार वाटतात आणि मग ती कागद तुम्ही फक्त नित्यसेवेच्या पुस्तकात मी केंद्रात गेल्यानंतर आरती करताना किती जणांच्या मी त्या ग्रंथातून नित्यसेवेच्या बघितले की दिलेली सेवा त्या त्यांनी घडी घालून तशीच ती पडलेली खाली पडलेली असते. मग हे तुम्ही करता, मग त्याच्यातून तुम्हाला कशी प्रचिती येईल? आरतीला आज आल्या की दोन दिवस म्हणजे पुढच्या गुरुवारी येत नाही, त्याच्या पुढच्या येता, आज काय कंटाळा आला, हा मासिक धर्म आला, सुतक आला, विटायला समजू शकते ना, पण बाकीच्या गोष्टीला कंटाळा नका करू. नैवेद्य घेत जावा स्वामी महाराजांचा. तुमच्या घरात जे अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. साक्षात स्वामी समर्थ महाराज आरतीला उपस्थित असतात. तरी उष्टवला नसला नैवेद्य तरी स्पर्श करून नैवेद्याला जातात. हजारो पाचशे किती भाविक भक्त असतील त्यांच्या अ, उपस्थितीत येऊन महाराज स्पर्श करून जातात, म्हणून आपल्या घरात अन्नधान्याची कसलीही कमतरता भासत नाही. तर एवढंच तुमच्या लक्षात आलं तरी भरपूर सेवा येतील. आणि कृपया मी मनापासून सांगते, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन स्वतः ते तुम्हाला मिळून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे अजून विचारत जावा, ह्याच्यापुढे मी अजून व्हिडिओ बनवत जाईन. ह्या सेवा तुम्हाला अजून टप्प्याच्या सांगेन. तुमच्या सेवा जर ह्या होत असल्या तर तुमचं काय प्रॉब्लेम होत असतील त्या सेवेने निवारण करेल. शंका कुशंका कुठे वायफळ न पैसे घालवता, कुठे पत्रिका न दाखवता, शांती न करता ह्या जर सेवा केल्या तर शंभर टक्के स्वामी मार्गातील स्वामी तुमच्या इच्छा आकांक्षा पुऱ्या करतील आणि ह्या सेवेचं फळ तुम्हाला निश्चितच मिळून जाईल. आजचा आपला व्हिडिओ इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदमय सुखकारक जावो.